रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे, दोन तीन दिवसापासून त्रिशूची स्कूल बुडत होती. आज जबरदस्ती तिला कसं तरी कालपासून कन्व्हिन्स करत होती की उद्या तुला शाळेत जावंच लागणार आहे, तर तिला आज स्कूलला पाठवलं. आणि काल ह्या बाल्कनीचे जाळे काढलेले होते, आज दीदीकडून धुवून घेतली, काचा पण धुवून घेतल्या. त्यानंतर कानाला झोपी लावलं, योगा केला, हे बाहुले पण स्वच्छ करून झाकून दिले होते. आणि काल बरंच वेळ मशीनला मी चादरी, बेडशीट आणि सर्व काही धुतलं होतं, ते असं बाहेर वाळत टाकून दिलं. आज जेवायला बनवलं आहे शेपू, कारल्याची भाजी, भाकरी. कानाचे असे दुपारचे उद्योग चालू होते. त्यानंतर मग आम्ही ठरवलं की आज खालचा रूम पण आवरून घ्यायचा, कारण त्या रूममध्ये काही एवढा पसारा नाही. मग सिरियली बघून घेतल्या आणि खालचा रूम आवरायला काढला. ह्या रूममध्ये फक्त एक खाट आहे, तीन गाद्या आहेत आणि माझं वॉश सॉरी शिलाई मशीन आहे आणि बाकी एक काच आहे आणि तिथे थोडंफार मेकअपचं सामान वगैरे ठेवलेलं आहे. खाली असलं की खालीच लगेच तयारी करता येते, सारखं वरती जाण्याचा पण कंटाळा येतो. मग असं बेसिक गोष्टी खाली ठेवलेल्या आहेत.
हे काय? काहीतरी तेल वाटतंय मला ते.
काय नाही बाई, मला नाही माहिती बरं का.
पेन रिलीफ आयुर्वेदिक तेल कोणी दिले? असं गुडघे दुखले, ते दुखलं त्याचं.
वापरून टाकायचं ना मग.
वापरून टाकू वरती नाही मग. पप्पाचंच असेल ते, पप्पाचाच डबा आहे ना हा. कसलं औषध आहे? जे कामाचं नाही ते खाली टाकून म्हणजे झालं.
फेकूनच दे ते.
हा पण एक डबा रिकामा झाला. अय का ना ते मोटरसायकल नको.
त्याच्या लागेल का?
सरक सरक पडेल बघा ती.
तो दिवस सापडला नाही तृप्ती, माहिती का एवढंच.
कसा पाहिला माझे घड्याळ, दोन घड्याळ गायब आहेत.
वरती असला तर खालती
असे कसे कुठं घर सोडून गायब झाले? सगळं शोधून शोधून सापडले ते. तू जाय तू काय फेविक्विक पुरा खराब झालेला आहे, फेकून द्या. वास किती खतरनाक तिथे. काय हम्म याच्यात काय? सी तू मुस्कुराए मुस्कुराए.
त्याच्यामध्ये ते आहे ना नीट करायचं राहिलं, पण ते काही नीट करायला त्याला टाइम भेटला नाही. त्याच्यामध्ये ऑइल आहे वाटतं ना?
हे पाहिजे सगळे कैची कैची ते नाही.
काय?
मी बोलले या रुमाला नाही जास्त टाइम लागणार, वस्तूच नाही नाही जास्त हाय त्यात पण. आता जे नाही लागत ना ते काढून फेकून द्यायचं, नाही जास्त गर्दी नाही होत.
हा, काय चालू आहे रे तुझं? तिकडून झाडू पण घेऊन या मग.
नाही नाही म्हणता म्हणता बराच पसारा झालेला होता. म्हणजे ह्या रूमात पण कमी वस्तू नाही. मलाच वाटत होतं की काही नाही, हा रूम हलक्यात होऊन जाईल, पण बऱ्यापैकी घाण निघाली या रूममध्ये. बरं तरी आज त्रिशूने वाढवा काम करायला, नाही तर आमचा रूम आवरताना ना त्रिशून काना सांभाळत सांभाळत आम्हाला जीवावर येऊन गेलं होतं. उद्या आहे ना शोभूचा बड्डे, तर मी त्यांना आहे ना ॲमेझॉनवरून आहे ना वॉलेट आणि बेल्टचा कॉम्बो मागवला होता. आणि त्यांना सांगितलंच नव्हतं की हे पार्सल तुमच्यासाठी, पण गावातून तेच आणतात कारण गावात पार्सल रिसीव्ह होतात. तर त्यांनी आणला, त्यांना डाऊटच आला की हे माझ्यासाठीच असावं कारण उद्या माझा बड्डे. तर ते एवढे मागे लागले होते मला खोलूनच पाहायचं आहे. तर त्यांना एक्साइटमेंटच तेवढी होती. त्यांना म्हटलं खोला बी आता तुमच्यासाठीच आहे, तुम्ही आज खोललं काय उद्या खोललं काय सारखंच आहे. मग त्यांनी लगेच खोलला आणि त्यांना आवडला पण.
तुम्हाला काय वाटतं काय असेल? हम्म. नुसतं एवढं हसून घ्यायचं फक्त.
पाकिट असेल.
अहो नीट नाही शोभू.
बरं, आत्ताच घेणार होतो मी, नाही घेतलं. हो हो, छान आहे, छान आहे.
छान आहे का?
हो.
त्यांचं वॉलेट खरंच खूप खराब झालं होतं आणि आज ते गावात वॉलेट बी बघत होते. त्यांनी दोन तीन वस्तू घेतल्या, पण बरं झालं त्यांना आवडलं नाही म्हणून त्यांनी घेतलं नाही. पण हे आवडलं कारण हे मी चांगल्या कंपनीचं मागवलेलं होतं. आमचा खालचा रूम पण आवरून झाला बघा आता किती छान सुटसुटीत दिसतोय. तरी पण आम्हाला एक दिवस आता खिडक्या वगैरे सर्व एकाच दिवशी खिडक्या पुसून घेऊ आणि एक दिवस पूर्ण ही खालची फ्लोअर आहे ना पूर्ण घसायची आहे, कारण खूप जास्त खराब झालेली आणि भिंती पुसायला तर माझ्या हातात जाणार आहे. आज पण हे वानोळा आलेलं होतं आम्हाला, तर मी म्हटलं जाऊ द्या फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा डायरेक्ट भाजी बनवून टाकते. तर एकदम छान भाजी बनवली होती मी याची. आमच्याकडे पहिले ही हिरवी मिरचीची बनवली जायची, तर मला आवडायचीच नाही, अशी वेगळीच लागायची. तर मी आता लाल मिरचीची बनवली, त्यात मस्त किचन किंग मसाला, मॅगी मसाला असा कॉम्बो टाकला ना, एकच नंबर भाजी झाली होती. मी पहिल्यांदा डांगरची भाजी मनापासून खाल्ली आणि मला आवडली. तर कोरडी भाजीवर आमच्या घरात होत नाही, तर ओली भाजी म्हणून शेवभाजी बनवली, पोळी आणि भात पण बनवला.
चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.